मुलांनो, आज आपण मराठी मुळाक्षरे पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. त्यात ना दोन प्रकार असतात, एक असतं स्वर, एक असतं व्यंजन. चला तर आपण पहिला स्वर पाहू. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अं, आहा. हे झाले स्वर. आता पाहू व्यंजन. क, ख, ग, घ, ङ, च, छ, ज, झ, ञ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. मुळाक्षरे झाली पूर्ण. आता पाहू एक एक मुळाक्षर. अ अ अननसाचा, आ आ आगगाडीचा, इ ई इमारतीचा, ई ई इडलीचा, उ ऊ उखळाचा, उ ऊ उसाचा, ऋ ऋ ऋषीचा, ए ए एडक्याचा, ऐ ऐ ऐरणीचा, ओ ओ ओझेवाल्याचा, औ औ औषधाचा, अं अं अंगठीचा, क क कबुतराचा, ख ख खडूचा, ग ग गणपतीचा, घ घ घड्याळाचा, गं गं वाङ्मयाचा, च च चमच्याचा, छ छ छत्रीचा, ज ज जहाजाचा, झ झ झबल्याचा, ञ ञ चंचूचा, ट ट टमाट्याचा, ठ ठ ठस्याचा, ड ड डमरूचा, ढ ढ ढगाचा, न न बाणाचा, त त तराजूचा, थ थ थव्याचा, the the दरवाजाचा, ध ध धनुष्याचा, न न नळाचा, प प पतंगाचा, फ फ फणसाचा, ब ब बदकाचा, भ भ भटजीचा, म म मगरीचा, य य यज्ञाचा, र र रथाचा, ल ल लसुणीचा, व व वर्णाचा, श श शहामृगेचा, ष ष षटकोनाचा, स स सशाचा, ह ह हत्तीचा, ळ ळ बाळाचा, क्ष क्ष क्षत्रियाचा, ज्ञ ज्ञ ज्ञानीचा. मुळाक्षरी आपली छान छान, म्हणता होतो मला अभिमान.